ऑइल असतं, वाया गेलेलं ऑइल असतं, त्या ऑइलचा वापर त्या ठिकाणी रिपीट गाडीसाठी होत नाही.
चाळीसगावात साथीचे आजार आणि एचआयव्ही एड्सवर मार्गदर्शन शिबिर संपन्न.
असं ऑइल असतं.
चाळीसगाव.
कोणताही गॅरेजवाला माणूस, कोणताही व्यक्ती ते ऑइल आपल्याला सहजरित्या विनामूल्य त्या ठिकाणी आपल्याला देत असतो.
चाळीसगाव शहरातील राष्ट्रीय माध्यमिक विद्यालयात दि. 8 सप्टेंबर 2025 रोजी डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, हत्तीरोग यांसारख्या कीटकजन्य आजारांसह जलजन्य आणि इतर साथीच्या आजारांवर तसेच एचआयव्ही एड्स संदर्भात एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते.
मागणी केली आपण.
या शिबिरात मान्यवरांच्या उपस्थितीत जनजागृतीपर हस्तपत्रिकांचे वाटपही करण्यात आले.
पाण्यावर बसतो. आता स्वच्छ पाण्यात एडिस इजिप्टाय नावाची डासाची मादी असते, ती बस्तेमध्ये अंडी घालते.
आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन.
म्हणजे एक डास कमीत कमी 100 अंडी घालतो, कमीत कमी हा, आणि जास्तीत जास्त 150 अंडी घालतात.
जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायकर आणि जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे यांच्या आदेशानुसार तसेच ग्रामीण रुग्णालय
म्हणजे एका डासापासून कमीत कमी 100
समोरच्या व्यक्तीला जखम झाली असेल आणि समोरचा व्यक्तीचा HIV positive असेल, त्याचं रक्त जर आपल्या रक्तामध्ये गेले तर होण्याचा चान्स जास्त असतो.
चाळीसगावचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मंदार करंबेळकर आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर घेण्यात आले. तसेच जिल्हा एड्स नियंत्रण कार्यक्रम अधिकारी श्री संजय पहुरकर यांनीही यावेळी मार्गदर्शन केले.
तिसरं कारण म्हणजे निडल सिरिंज.
शिबिरात शीघ्र कवी श्री रमेश पोतदार यांनी कवितेच्या माध्यमातून सर्व
आपण खेड्या गावामध्ये बरेचसे डॉक्टर लोक पाहतो.
रिकामं ऑइल असतं, वाया गेलेलं ऑइल असतं, त्या ऑइलचा वापर त्या ठिकाणी रिपीट गाडीसाठी होत नाही.
कीटकजन्य आजारांविषयी आरोग्य शिक्षण देत उपस्थितांमध्ये जनजागृती केली.
असं ऑइल असतं.
यावेळी आरोग्य सेवक दीपक ठाकरे, चंद्रकांत चौधरी, समुपदेशक नामदेव अहिरे आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ सचिन महाले यांनी अनमोल मार्गदर्शन केले.
कोणताही गॅरेजवाला माणूस, कोणताही व्यक्ती ते ऑइल आपल्याला सहजरित्या विनामूल्य त्या ठिकाणी आपल्याला देत असतो. मागणी केली आपण.
डंक छोटा धोका मोठा आणि गप्पी मासे पाळा हिवताप टाळा चा संदेश. या शिबिरात डंक छोटा धोका मोठा आणि गप्पी मासे पाळा हिवताप टाळा यांसारखे महत्त्वाचे संदेश देण्यात आले.
पाण्यावर बसतो. आता स्वच्छ पाण्यात एडिस इजिप्टाय नावाची डासाची मादी असते, ती बस्तेमध्ये अंडी घालते.
तसेच येता कणकण तापाची करा तपासणी रक्ताची या सूत्रातून तातडीने तपासणी करण्याचे आवाहन करण्यात आले.
म्हणजे एक डास कमीत कमी 100 अंडी घालतो, कमीत कमी हा, आणि जास्तीत जास्त 150 अंडी घालतात.
या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद आरोग्य विभाग, जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय जळगाव, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय चाळीसगाव येथील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यांनी विशेष सहकार्य केले.
म्हणजे एका डासापासून कमीत कमी 100 पाण्यावर बसतो. आता स्वच्छ पाण्यात एडिस इजिप्टाय नावाची डासाची मादी असते, ती बस्तेमध्ये अंडी घालते. म्हणजे एक डास कमीत कमी 100 अंडी घालतो, कमीत कमी हा, आणि जास्तीत जास्त 150 अंडी घालतात.
तसेच शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद आणि इतर कर्मचाऱ्यांचेही सहकार्य लाभले. gramastha live संपादक किसनराव जोरवेकर.
म्हणजे एका डासापासून कमीत कमी 100.
बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
समोरच्या व्यक्तीला जखम झाली असेल आणि समोरचा व्यक्तीचा HIV positive असेल, त्याचं रक्त जर आपल्या रक्तामध्ये गेले तर होण्याचा चान्स जास्त असतो. तिसरं कारण म्हणजे निडल सिरिंज. आपण खेड्या गावामध्ये बरेचसे डॉक्टर लोक पाहतो.